तेच म्हणणं आहे आमचं. ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा. सोळा टक्के आरक्षणात गेलेले एकोणीसशे चौऱ्याण्णवला गेलेले बाहेर काढा. हा, तो आमचं जर चॅलेंज होत असलं तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर manoj jarange challenge करणार. हा, हे ठासून सांगतो, मला सांगायचं नव्हतं पण सांगतो. आमचं हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर चौऱ्याण्णवला तुम्ही आमचं सोळा टक्के आरक्षण त्याचा जी आर काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावणार. आमच्या नोंदी असून होतो म्हणलं, तुमचा बिना नोंदीचा का सोळा टक्के तुम्ही जी आर काढला, कशा आधारावर काढला? ते कोणाचं आरक्षण आहे? आमचं इथे सगळ्या प्रक्रिया होणार. मग तुम्ही आमच्या लेकराच्या वाईटावर सगळ्या गोष्टी होणार. सुरक्षित नाही वाटत तिकडे समुद्रात गरबांना मराठ्या संघ नाटक खेळायचं नाही. तुम्ही बाकी संघ खेळत असताना तिथं मुंबईत आम्हाला देणं घेणं त्याशी. मुंबईतल्या मराठ्या जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना, मालक आम्ही आहेत मुंबईचे, तुम्ही नाही, तुम्ही पाहुणे आले आम तिथं. नाटकं नाही खेळायचं आमच्या संघ, ते बाकीचे सहन करते. आणि इथं कचकाला अवघड आहे. शर्मा आहे का खर्मा आहे का खोरमा कोण आहे ते, आणि ते दुसरा एक ते आंबडी का काय अंबानी, ते नाटक करायचं नाही इथं अजिबात. कारण ह्या महाराष्ट्रातली गोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे. नाही, सध्या मराठवाड्याचा दौरा नाही आणि पश्चिम महाराष्ट्राचा पण नाही. त्याचं कारण पण तसंच आहे, थोडं तब्येत खराब असल्यामुळं आणखीन लय फिरता येत नाही. पण आनंदानं खूप भरलो आहे. समाजाला लई वर्षानंतरची प्रतीक्षा होती गोरगरिबांच्या पोराबाळांना, लेकराबाळाला, ते त्यांची अखेर इच्छा पूर्ण झालीच. गरीब मराठी लढले आणि आरक्षण मिळवलं. मराठवाडा शंभर टक्के पूर्ण आरक्षणात गेलाच म्हणून समजायचं. आता जे आर निघाला, कायदा पारित झाला. आता ही काय लहान सहान गोष्ट नाही. मराठी मुंबईत जाऊन कायदाच पारित करून आले. सातारा संस्थांचं एक महिन्याच्या आत पश्चिम महाराष्ट्र पूर्ण झालं. सध्या दौरा काही नाही आहे, पण या दौऱ्याच्या निमित्तानं मला एक महत्त्वाची आठवण आली, ती मी माझ्या मराठा बांधवांसाठी महाराष्ट्रभरातल्या सांगतो. गरीब मराठी, जे आपले गरीब मराठी आहेत ना, त्यांनी ते हार, परत ते गुच्छ, ते फुलं, ते कुणी आणू नका, शाल, सगळ्यांना विनंती माझी. त्याचं कारण आहे, काल ना एक ते दीड ट्रक भरली असेल गॅलक्सी हॉस्पिटल त्या गुच्छेने. किती खर्च व्हायला लागला विनाकारण समाजासाठी. कुणाचा शंभर रुपयालाच असन, कुणाचा दोनशेचा असन, कुणाचा पाचशेचा असन, कुणाचा हार हजाराचा असन. माझी सगळ्यांना विनंती, समाज मोठा करायचा आहे, मोठी चालवलं तर आपण घेऊन गरीब मराठ्यांनी आजपासूनच कधीच हार आणायचा नाही, कधीच गुच्छ पण आणायचा नाही, कधी शाल पण आणायची. शंभर दीडशे रुपये वाचतील सगळ्यांचे, कोणाचे दोनशे वाचतील, तीनशे वाचतील. समाज मोठा करायचा याच्यासाठी आजपासून आपण ते आता हरतुरे घेणार नाहीयेत, परत ते शाल पण नाही. त्या खर्चाचं गोरगरिबाच्या मराठ्याच्या एखाद्याच्या शिकणाऱ्या लेकराला आपल्याला काय मदत करता येईल ते आपण ठरवू. ते जी वायफट पैसे चाललेत आपले हारात तुऱ्यात, ते बुक्के आणा, कुठं काय आणा, शाली घ्या, याच्यात जे आपला पैसा चाललाय गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी आपल्याला कुठं ती पैसे देता येतील का, तेवढेच पैसे त्याला, ते आपण काहीतरी काढू, ती स्कीम काढल्यासारखी काही धोरण ठरवू. परंतु आता ते मात्र बंद करा. काल आम्ही अक्षरशः बघितलं, हॉस्पिटलच्या पुढे मोठा ढिगल लागला होता. जर एक एक दीड दीड ट्रका नुसत्या त्या गुच्छाने भरणार असल्या तर माझ्या समाजात तो खर्च किती होतो हे मात्र मला कालपासून सांगायचं होतं. आज मराठा समाजाने हे आता लक्षात ठेवा. काय नाही, तुम्ही फक्त घरातलं आपलं कुंकू जरी आणलं आणि ते जरी लावलं तरी बस. कोणी बॅनर लावा, कोणी काय कॅम्पेन करायचं तर करा. जी आरची अंमलबजावणी तातडीनं करून हैदराबादच्या गॅझेटियरनुसार त्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला हा सगळा मराठा हा कुणबी आहे ते प्रमाणपत्र वाटायला लवकर सुरुवात करा. आम्ही पुन्हा एकदा तुमचा कौतुक आणि आभार मानू आणि मानणार पण आहे. परंतु आता हायगाई करू नका. मला वाटतं सरकारने काम सुरू केलंय की बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या निधीच्या संदर्भात, हा नोकरीच्या संदर्भात, मला वाटतं केसेस मागं घ्यायला पण सुरू केली वाटतं त्यांनी. त्या मग असे कामं केल्याच्या नंतर आम्ही काय त्यांना काय म्हणू त्याला मोठेपणच देणार आहेत, नवाजणारच आहेत आम्ही त्यांना. ज्यांच्या कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी सापडल्यात त्या नोंदी घेऊन तुम्ही तातडीनं त्याचे प्रमाणपत्र द्या. आणि विशेष सरकारला एक सांगणं आहे की ज्या व्हॅलिडिट्या थांबल्यात ना त्या मात्र थांबून धरू नका, त्या सगळ्याच सगळ्या द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदे समितीला बढती दिली तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र समितीच्या बद्दल बोलतोय, कोकण, खानदेश, विदर्भ, मुंबई या सगळ्या प्रांतात, या सगळ्या विभागात नोंदी शोधायचं काम शिंदे समितीनं सुरू ठेवून गोरगरिबांचं कल्याणासाठी त्यांना मुदतवाढ दिलेली तर त्याचा उपयोग होणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा सरकारला तेच सांगतो की जर असे कामं केले तर आम्ही कौतुकच करणार आहे, आम्हाला काय करायचं राजकारणाचं. पण आता ते गॅझेटियरच्या नोंदी ताबडतोब घेऊन आता प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना वितरित होणं गरजेचं आहे तातडीने. नसता तुम्हाला वाटत काढला जी आर मग होईल होईन पिन नाही, पुन्हा मराठी मग आंदोलनाच्या पवित्र्यात येणार, गप्प बसणार नाहीत मग.
नाही नाही आणि ती माणूस तसा नाही. शिंदे साहेब म्हणजे मोकळा ढाकळा माणूस, ते काय असं हे काय नाही, काम करणारा माणूस हे काम करतो कणाकण, तो पण मोकळा ढाकळा माणूस नाही. ते मला माहित. कुणी काही करतं काही दमच निघत नाहीत ना, काही होत नाही. जे आर ओके, टेन्शन नाही घ्यायचं. बुळबुळ करणाऱ्याला कळू द्यायची. तुमच्या लेकरा बाळाला गरीब मराठ्यांच्या मी देतोय ना, जे आर ओके. आणि जरी काही असलं, कसला जे आर काढला तरी नंतर दुरुस्ती करावीच लागती. कोणाचा पण सांगतो तुम्हाला. समजा आपण एखादं रान घेतलं आणि त्याला उन्हाळाभर मशागत केली आणि पाऊस पडला, कपाशीचं बी आणलं आणि सरकी लावली, कापूस लावला, तूट होत नाही त्याच्यात, काही उगत नाही, पुन्हा उलशी दुसरी बी लावाच लागती. तसं जरी जे आर काढला, आपल्याला जर वाटलं या या ठिकाणी या या शब्दामुळे अडचण यायला लागली, पुन्हा सुधारित जे आर काढू ना, सरकारकडून तो शब्द घेतलाय आपण, त्याच्यामुळे व्हायबल व्हायची गरज काय, त्याला गैरसमज पसरून घ्यायची गरज काय? कुणी कसलं येईन आणि काही सांगन आणि आपण गरीब मराठ्यांना ऐकायचं. आपण गरीब मराठ्यांनीच लढाई जिंकली, त्याच्यामुळं गरीब मराठ्यांनी कोणाचंच ऐकायचं अजिबात नाही ऐकायचं. जे आर ओके, काही झालं तर दुरुस्ती पण त्यांना करायला सांगितली, सुधारित काढायला सांगितलंय. आणि जरी काढला बी तरी एखाद्या शब्दामुळं प्रमाणपत्र काढायला, व्हॅलिडिटी द्यायला, गॅजेटला, गॅजेटच्या नोंदीला मराठवाड्यात काही अडचणी यायला लागली तर पुन्हा तो शब्द आपण सुधारित करू ना, सुरू तर होऊ द्या. त्याच्यामुळं मला एवढंच सांगणं आहे माझं, गरीब मराठ्यांनी उगा फ्रेश राहत जा. कसले येते तर आपलं बरळत येत आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही, मग आपलं वाटलं त्यांनी केलं. मग आपण आपल्या गरीबांनी गरीबावर विश्वास ठेवायचा आणि चलत राहायचं. मराठवाड्यातला एक बी मराठा आरक्षणापासून वंचित राहत नाही, एक पण. टेन्शन घ्यायचं नाही. दोन दिवस लेट, पण मराठवाड्यातला टोटल मराठा हैदराबाद गॅजेटियरनुसार सगळं आरक्षणात जाणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातले माझ्या गरीब मराठ्यांचं एकही लेकरू आरक्षणापासून वंचित राहणार नाही, ही शब्द आहे. आणि तुम्ही लक्षात ठेवा, तुमचं एक बी लेकरू बिना आरक्षणाचं ठेवत नाही पश्चिम महाराष्ट्रातलं. मी आहे ना. आणि राहायला विदर्भ, खानदेश आणि कोकण यांच्यासाठी शिंदे समिती काम करते. म्हणजे तीन गोष्टी चालू आहेत. हैदराबाद गॅजेटियर मराठवाड्यासाठी, सातारा संस्थान आणि पुणे संस्थानचं, औंध संस्थानचं पश्चिम महाराष्ट्रासाठी, राहायला विषय हे दोन, आणि तिसरा विषय शिंदे समिती विदर्भात काम करते, खानदेशात नोंदी शोधायचं काम करते, कोकणात करते, मराठवाड्यात करते, पश्चिम महाराष्ट्रात करते. तीन तीन गोष्टी सुरू आहेत. त्याच्यामुळे कोणी म्हणायचंच नाही तुमचं काय आणि आमचं काय. मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांचा, त्याच्यामुळे कोणी टेन्शनच घ्यायचं नाही. इकडे बघितलं तिकडे घेतलं काय आणि मग आम्हाला काय, सगळ्याला होणार. कोणाला काय म्हणायचं तर म्हणते, मला बाकीच्यावर टीका करणाऱ्यावर, गैरसमज पसरवणाऱ्यावर मला लक्ष द्यायचं नाही. जे मला वाटलं तिथं अगोदर माझ्याकडे आणला, नंतर एक दीड घंट्यानं आपण वकील बांधवांना त्यांना वाचायला दिला. आपल्याला तो शब्द योग्य वाटला नाही, ते दोन शब्द आणि दुसरे होते चार, त्याचा गैरसमज काढला आणि दोन शब्द काढायचे सांगितले. मला जेवढं काय तिथलं जे आर मधलं कळतंय तेवढं मी तातडीनं केलं आणि ते बदलून आल्याच्या नंतरच वकिलांना, बांधवांना, अभ्यासकांना वाचायला दिला, आधी दिला नाही. असं मी मला जेवढं वाटतंय ना समाजाच्या हिताचं तेवढं मी करतो. त्यामुळे गैरसमज करायची गरज नाही कोणी. आणि जरी एखादा शब्द असला, काम सुरू झाल्याशिवाय लक्षात येत नाही. तुम्ही शेतात आऊत हाणायला गेल्याशिवाय लक्षात येत नाही तुमच्या, लय गवत हे जास्त वसन लागत आहे का कमी लागत आहे, एखादं काही मोडलंय का आवताचं, शिवळ मोडली का रुमणं मोडलं, नंतर कळतं. ते रेकॉर्डला आपण नव्हतं ते आलो. मराठ्यांनी कायदा पारित केला, तरी पण तो जे आर आपण दुरुस्त करायचा सांगून सुधारित करायचा सांगितलं, त्याच्यातून बी पुढं पुढं अडचण येत असतात तर ते आपण दुरुस्ती करूच.
ते वडेट्टीवार वडेट्टीवार वडेट्टीवार
मला वाटलं पात्र शब्द योग्य नाही, मी तातडीनं ते दोन मिनिटाचा खेळ असेल फक्त, वाचणं आणि बघणं, खालचं वाचीलच नाही पुन्हा, वरचंच म्हणलं हे काय हे जमात, एक दीड मिनिटाचा खेळ तो.
पण त्या शब्दा.
आपल्याला आपलं त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. आमचं भांडण सरकारशी, आम्ही सरकारला भांडतो. तुम्ही कशासाठी भांडावं, काय करावं ते तुमचा प्रश्न. मला माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी मिळेल, ठासून सांगतो ते. माझ्या समाजाला जे पाहिजे होतं ते मी मिळेल, माझ्या समाजाने मिळेल. आम्ही दोघंही चरण राहतो, गरीब मराठ्यांनी. आम्ही आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही मिळविले. हैदराबादचं गॅजेटियर पाहिजे होतं, घेतच नव्हते, तो कायदा बनेल, हे लहान गोष्ट नाही, त्याचा जी आर काढला. सातारा संस्थान घेतलं, दोन झाले, अठ्ठावन्न लाख नोंदी झाल्या, तीन कोटी ते झाले. मला आणि माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी केलं. त्याच्यामुळे मला दुसऱ्याच्या मोर्चावर बोलायचं नाही. तो मोर्चा काढा, रास्ता रोको करा, पण एक मात्र माणुसकी नात्याने सांगू शकतो, याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात, मराठ्याच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुमच्या जातीसाठी लढा, तुमची जात मोठी. आणि मी कोण नाही म्हणलो, ते आता आमच्याच विरोधात लढते, आम्ही कोण नाही म्हणलो त्यांना. म्हणून त्यांना सांगणं आहे आपलं माणुसकीच आहे ना त्यांना. तुम्ही किती विरोधात लढलात तरी तुम्ही म्हणले होते आम्ही भेटून देणार आहे, आपण भेटीलच. तुम्ही बदला, तुमच्या जातीसाठी लढा, कल्याण होईल तुमच्या जातीचं.
त्यांना त्यांचा विरोध झाला.
आता आरक्षणच मिळालं आमचं ना, आता कुठे एकत्र लढतो, आता लढायला काय राहील? गॅजेटियर दोन्ही घेतले, हैदराबाद घेतलं, सातारा घेतलं.
पश्चिम महाराष्ट्रातले, सॉरी आमचे विदर्भातले भाऊ, खानदेशातले भाऊ पहिलेच आरक्षणात गेले, थोडेफार राहिले तर समिती, हा राहिला आता कोकण, तर आमचं कोकणवासियांना विनंती आहे, तुम्ही घ्या नका घेऊ, पण माझी विनंती आहे तुम्ही आरक्षण घ्या. इतकी बेकार परिस्थिती लेकरा बाळावर बेतती ना, तर तुम्हाला डोक्याला हात लावून घ्यावा लागेल, त्यामुळं आरक्षण घ्या. मी तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला एकही मराठा आरक्षणा वाचून ठेवत नाही. आता दोन तो विभाग गेले शंभर टक्के खाली कारण गैर काय असतं, त्रुट काही नाही राव त्याच्यात.
बोलणं झालंय का? नाही, पण काही थोडाफार बदल आहे, तुम्ही त्या दिवशी बोलले होते.
आपण करायचं तर करा ना, माझं कुठं नाही.
हं.
आणि त्यांनी सरकारनं शब्द दिला ना, सुधारित जी आर काढू, काही अडचण नाही.
अभ्यासक पाठवणार होते.
पण मला त्याच्यात वाटतं की त्याच्यात काहीच सुधारणा करण्यासाठी. आणि याच्या पुढचं सांगतो, उदाहरण म्हणून सांगायला, हे खरं धरू नका पण उदाहरण म्हणून सांगतो. तुम्हाला इथं आल्यावर काय अडचण येतात, समजा आता तुम्ही हॉस्पिटलला आलात, तुम्ही लिफ्टच्या हिशोबाने आलात, पण इथं आल्यावर लिफ्ट बंद असल्यावर पर्याय काय, तर पायऱ्यानी. तुम्ही कितीही चांगलं करा जी आर, ज्यावेळेस काम प्रत्यक्ष सुरू होतं त्यावेळेस काही ना काहीतरी अडचण येतेच, त्यावेळेस पुन्हा शुद्धीपत्रक किंवा सुधारित जी आर काढावाच लागतो, कारण या शब्दाची अडचण यायली बाबा. जसं की पाठीमागच्या काळात चंद्रकांत दादा पाटलांनी चोवीस पुरावे पहिले लागायचे कुणबीसाठी किंवा व्हॅलिडिटीसाठी, तर नंतर ते बेचाळीस केले, कारण ते ऍडजस्ट व्हायना ना तेवढं, मग बेचाळीस पैकी कोणचे द्या, मग कसं पटापटा ऍडजस्ट झालं ते लोकांजवळ त्या वस्तू कागदपत्र निघाली. तसं कसलाही जी आर काढला तरी पुढं चालू का व्हायना थोडाफार त्यात पुन्हा बदल करावाच लागतो. आधी सुरू तर करा, दम तर धरा. आता समजा रान घेतलं, उन्हाळा आहे, आता उन्हाळ्यात चार महिने मशागत करणार का लगेच पेरायचे, ढेकलात पेरून पेरून काय करतो, पाऊस पडून दे जरा, दम धर, दमच नाही. मग जे आर निघाला ना, मग कुठे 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 थांब ना जरा, त्यांचं काय लायक होतो, आपण गरीब मराठी, आपण आपल्यासाठी लढतो. आता उन्हाळा आहे, रान ताब्यात आला, आता आपण रजिस्ट्री झाली, आता ताण नाही, आता आहोत हान बेस्टपैकी त्याच्या रजिस्ट्री झाली, आता जे आर निघाला म्हणजे रजिस्ट्री झाली, आता टेन्शन नाही राहिलं. देशात कोणाचा बाप तो वावर आडू शकत नाही आता, रजिस्ट्री झाली म्हणजे कोणाचाच बाप मग झाली ना, मग आता दमनी उन्हाळा आहे सध्या, आता बेस्ट आवता हाणावं, ढेकळं जिरून द्यावा सगळे, पाऊस पडल्यावर मग पीक लावता येईल, लगेच लावायचं ढेकळं आता उन्हात मग नाही जळून जायचं सगळं. असं चतुर्बुद्धीनं मराठी चला, तुमच्या लेकरा बाळाचं मी कल्याण करतो, तेच म्हणणं आहे आमचं. ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा, सोळा टक्के आरक्षणात गेलेले, एकोणीसशे चौऱ्याण्णवला गेलेले बाहेर काढा. हा, तो आमचं जर चॅलेंज होत असलं तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर manoj jarange चॅलेंज करणार.
हा, हे ठासून सांगतो, मला सांगायचं नव्हतं पण सांगतो. आमचा हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर चौऱ्याण्णवला तुम्ही आमचं सोळा टक्के आरक्षण त्याचा जी आर काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावणार. आमच्या नोंदी असून होतो म्हणलं, तुमचा बिना नोंदीचा का सोळा टक्के तुम्ही जी आर काढला, कशाच्या आधारावर काढला? ते कोणाचं आरक्षण आहे? आमचं ते सगळ्या प्रक्रिया होणार. मग तुम्ही आमच्या लेकराच्या वाईटावर सगळ्या गोष्टी होणार. हा, फक्त मी शांत यासाठी होतो, मला दमादमानी शांत राहून शांत राहून गेम करून मला मराठी आरक्षणात घालायची होती. मी अठ्ठावन्न लाखातून तीन कोटी घातले, पुन्हा गप पडलो पडलो पडलो, शांत राहिलो, गॅजेटियर घेतलं, पुन्हा शांत राहिलो. आता हे सातारा संस्थांचं घेतलं, झालं, आता मोकळा झालो.
तुम्ही काय काय साकडं घातलं बाप्पाला पण?
दादा,
कोणच्या बाप्पाला?
गणपती बाप्पाला.
हा, गणपती बाप्पा म्हणून आपल्याला काही नाही, भरपूर दिलं देवाने, भरपूर दिलं माझ्या गोरगरिबाच्या लेकराला भरपूर दिलं. हा, मला काय मागायची गरज नाही राहिली. मी आनंदी आहे, खुशी आहे, माझा समाज खुशी आहे. न होणारी गोष्ट घडली. हा, ज्यांना कळतंय ना, तुम्ही पत्रकार हुशार आहे, तर तुम्ही इतक्या दिवस हे राबता म्हणजे काय सोपे नाही. तुम्हाला जी आर काय गॅजेट काय सगळं कळतं. ही सोपी गोष्ट नव्हती हेही तुम्हाला सगळ्याला कळतं. त्यामुळे सगळं मिळालं. उद्या आता सुट्टी घेणार, उद्या बारा वाजता अंतरवालीत दर्शन घेणार सगळ्या ग्रामदेवताचं, गावाचं. दुपारी बारा वाजता ती गावात गेल्याच्या नंतर चार वाजता नारायणगडावर जाऊन दर्शन घेणार मस्तपैकी. मग घरी येणार. त्याच्यानंतर मी शिवनेरी गडावर कंपाळाला माती लावताना माझ्या राजाच्या चरणी म्हणलो होतो, जे आर निघाले, माझ्या समाजाच्या पदरात यश पडलं तर मी गडाच्या पुन्हा दर्शनाला,
शिवनेरी जाणार शिवनेरी शिवनेरी
शिवनेरीच्या हा पुन्हा दर्शनाला जाणार आहे. फक्त आता ते पायऱ्याला येत लगेच जाणार होतो, पण मला वर जायचं, शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं आणि राजाच्या चरणी नतमस्तक व्हायचं. ती मातीत किती ताकद आहे हे मला जगाला सांगायची, म्हणून मला तिथं
दादा, उद्याच निघाल.
शिवनेरीवर तुम्ही उद्या जाणार आहे की त्याच्यानंतर जाणार?
जायचंय. पण आता नाही चालायला यायला लागल्यावर, कारण मला शिवनेरीवर डायरेक्ट वरच जायचं, पायथ्यावर नाही.
उद्या गड नारायणगड उद्या.
हा, नारायणगड फक्त उद्या आहे, कारण लगेच जाणार होतो, सुट्टी झाली की शिवनेरीवर, पण मला पायथ्याला थांबायला लागलं. मला पायथ्याला नाही थांबायचं, राजाच्या चरणी नतमस्तक होऊन पुन्हा कपाळाला माती लावायची. भरभरून राजानं यश दिलंय, भरभरून. आणि शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं, पण मला वर तर जाता आलं पाहिजे. त्यामुळे थोडं तब्येत बरी झाली की आठ पंधरा दिवसात महिन्यात शंभर टक्के मी जाणार. मला वाटलं मी गड चढू शकतो की निघालो लगेच.
यंदा दसरा मेळावा कुठे आहे?
आता दिवस राहिलेत बघा थोडे. आता लईच अवघड हे आलंय. आंदोलन समाजाचं मोठं सुरू होतं आणि दसरा मेळाव्याचा नारायणगडावर गेल्या वर्षी घेतला, पण आता एवढी मोठी तयारी होईल अवघड आहे, म्हणजे लय अवघड आहे. आता कसं होईल माहीत नाही, पण मला वाटतं छोटा खाणी जसं असन तसं नियोजित नाही, काय नाही काय नाही काय नाही. नियोजित परंपरेनं करायचं म्हणलं समजा ते तर ते तयारी आता किती राहिली, एक महिना राहिला दसरा मेळावा, शक्यच नाही. पहिले तीन महिने आम्ही झुंजत होतो, त्याला तयारी करत होतो. पुढं टँकर ग्राउंड साफ करणं, काट्या साफ करणं, तिथला चिखल साफ करणं, मुरुम आणून टाकणं, साऊंड सिस्टीम महिनाभर आधी बांधणं सुरू होतं. तिथली जनरेटर आणणं, जेवायचं साहित्य लोकांचं, खायचं प्यायचं साहित्य, पार्किंगच्या ते मैदान नीट करणं. आणि आता आमचा आता फक्त एक महिना, त्याच्यामुळं दसरा मेळाव्याचं अवघड आहे. पण आता परंपरा खंडित होऊ नये म्हणून आपलं हाही तसं आणखीन बोललो नाही मी, बाबाशी बोलतो उद्या गेल्याच्या नंतर, पण जसं असन तसंच. मग दोन हजार असो, पाच हजार असो, एक लाख असो, नाही तर दहा लाख मराठी असो, नाही तर दोन चारशे असो, जसं असन तसं मात्र ह्यावेळेस त्याच नावीला जाणार, जसं असन तसं. कारण माझ्याकडे तुम्ही असता तरी काहीच करू शकत नाही एक महिना, ते लहान तयार नाही. कारण मराठा मराठी मरणाचा आनंद आहे आता, पुरा राज्यातून मराठी पुन्हा यायचं म्हणलं सुविधा. त्यामुळे जर दसरा मेळावा घोषित करतोय मी तर सुविधा करावं लागते, एक महिन्यात होत नाही. त्याच्यामुळं आपला छोटे खाणी एवढे वर्षी बारकोसाक आपला छोटे खाणी नाही आणखीन हे होत नाही आता सातारा संस्थांचं. कारण मला त्या कच्छ महाराष्ट्रातल्या लेकराबाळाचंही कल्याण करू द्या एकदा, मला त्यातून मोकळा होऊ द्या. आणि एक मुद्दा हातात घेतला की तो कडीलाच नेतो. मराठवाडा झालाच, पश्चिम महाराष्ट्र पण झालाच, पण त्याची मला जी आर अंमलबजावणी सातारा संस्थांची घ्यावी पडेल. सातारा संस्थांमधून पश्चिम महाराष्ट्रातला एक बी गरिबाचा माणूस आरक्षणापासून बाजू जाऊ देणार नाही, एक पण. त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया जाणे का म्हणतात, मग गुरु असं हे होत, त्यामुळे त्याच्यावर बोलणं नको, ते बोलायचं कामाचं नाही. ते ते
पण हे आडनाव न लावण्याचे म्हणजे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला? कारण की
त्यांनीच सांगितलं कोणी, त्यांनीच सांगितलं कोणी की नामुष्की उडली, त्यांनीच सांगितलं. पण मी त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलणार नाही, आम्हाला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही, तू तुपलं तिकडं ते राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही. मग ते तुमचं तुमचं लकलाप तुम्हाला, मजा करा, आम्हाला देणं घेणं. मराठ्याच्या वाटा गेले रे बाबा, हा मग सुट्टी नाही. मला ते आता कळालं काल मुंबईत मराठ्याच्या पोराला कोणी एक जणांनी कोणी त्रास दिला, कोण आंबाडी का काय तो रिलायन्सवाला आंबाड्या अंबानी हा त्याच्या सुनानी काय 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 म्हणली जाऊन पोरायला
अंबानी अंबानी.
कशामुळे काय घटना होती?
काय माहीत काय म्हणले, असं ऐकायला मिळालंय, मला माहित नाही मग आता खरं आहे का खोटं.
नाही, म्हणजे मुंबईत तर काल गेले होते ते दर्शनासाठी तिथून.
म्हणले सून का काय कोण काय पोरायला म्हणले असं काहीतरी. जर का ते खरं असलं ना आंबाडी ना अंबानी भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही मग हा, जेव गेले आणि फेव गेले सगळं मग. हा तसलं जर काही चाळे केले असले ना सून हे म्हणून त्या बॉडीगार्डनी कुठं लोटालोटी किंवा ती कन बाई तू ती बोलली तर मराठीच्या नादी लागायचं नाही तुला सांगतो. हो ध्यानात ठेवा. आणि ती कोण कोण आणखीन एक पोरगी आहे कोणच्या शर्माच्या ह्याच्यात कॉमेडी करती बेट्या मराठ्याच्या पोराला तिला मला त्रास देऊ नको.
हा, ती
तुम्ही पाहुणे तर आमची इथं महाराष्ट्रातली जनता मुंबईचे मालक आहे, आम्ही मालक आहे. हा ते तुम्ही तसं मुंबईत कसं वागता मला माहित नाही, पण माझ्या मराठ्याला त्रास दिला ना भाऊ पाहुणे बेटच मोकळं करीन सगळं मुंबईचं.
ती
हो काय त्रास झाला तिला, काय त्रास झाला
आंदोलनाच्या दिवशी म्हणणं होतं.
तिने असं लिहिलं होतं त्या.
तुला? सुरक्षित नाही वाटत तिकडे समुद्रात घर बांध ना. मराठ्या संग नाटक खेळायचं नाही तुम्ही, बाकी संग खेळत असताना तिथं मुंबईत आम्हाला देणं घेणं त्याशी. मुंबईतल्या मराठ्या जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना, मालक आम्ही आहेत मुंबईचे, तुम्ही नाही. तुम्ही पाहुणे आले आमच्या तिथं. नाटकं नाही खेळायचं आमच्या संग, ते बाकीचे सहन करते. आणि इथं कचकाला अवघड आहे. शर्मा आहे का खर्मा आहे का खोरमा कोण आहे त्यो, आणि ते दुसरा एक त्यो आंबडी का काय अंबानी, ते नाटक करायचे नाही इथं अजिबात.
चक्रवर्ती चक्रवर्ती.
कारण ह्या महाराष्ट्रातली गोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे, तुम्ही पाहुणे असले नाटकं नाही करायचे. हा माझ्याने राहा का व्यवसाय करा, मोठे व्हा, पण माया मराठ्याला मुंबईत खुनशेपणा करायचा नाही अजिबात कोणी. तिथं सुट्टी नाही. मी आहे मी आहे तोवर तर सुट्टी नाही. तुम्ही व्यवसाय करा, मजा करा, सगळे एकत्र राहा, एक जीवन राहा, मराठी माणसं राहा, परप्रांतीय राहा, दलित मुस्लिम राहा, ते तर आमचेच आहे तिथलेच. राहिलं परप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय, तुम्ही मजेन राहा, एकमेकासंग व्यवसाय करा. मराठ्याला फक्त टार्गेट करायचं नाही, नाही तर मी सोडणार नाही.
आणि काय सांगणार
नाही वाटतंय दोन तीन दिवसात आता नाही वाटतंय, पण एखाद्या जागेवर काय ती सवय लागली, काही अधिकारी असतील आता हे त्यांना ती पैसे सवय लागली अशी खाली चर्चा. आता आमच्यापर्यंत ती विषय येत नाही. पैसे घेतले की त्यांना वाटत असं ना, आता इतके प्रमाणपत्र म्हणल्यावर काय झपका सोडायचा
त्यांना, काय सांगणे तुमचं?
नाही. ते आता ह्या दोन चार दिवसात नाही, जरा गटलं असं पुन्हा आलं मग आता यांनी सस्पेंड नाही केलं ना, आम्ही बरोबर करतो त्या अधिकाऱ्याला बी यांना बी, मग दोघाला बी असं करतो. हा ना मग काय करू आता, ते सांगू सांगू कदरले म्हणल्यावर, कारण यांना बोलल्याशिवाय शिरसाट साहेबाला बोलल्याशिवाय ती त्यांना बोलत नाही, त्याच्यामुळे मग यांनाच बोलावं लागणार ना. असं आहे मग आता आता आम्हाला आमचं काम करून घ्यायचं म्हणल्यावर मग ते शिरसाट साहेब बरोबर नीट करते ते अधिकारी. मला कशावरच बोलायचं नाही. मी मराठवाडा आरक्षणात घातला, पश्चिम महाराष्ट्र घातला, मय गरीब खुश आहेत, मी खुश आहे. आणि आम्हीच दोघांनी एकमेकावरच विश्वास ठेवायचा, दुसऱ्यावर ठेवायचा नाही. काय संघर्ष असेल, काय यश असेल, काय अपयश असेल, ते आपलं आपण आपलंच लढायचं, आपल्याच भाकरी खायचं आणि आपलेच लेकरं मोठे करायचे. मराठी टेन्शन घेत नाहीत आणि मला चांगलं माहिती, मी समाजाचं वाईट करत, त्यामुळे घातला मी पश्चिम महाराष्ट्र आरक्षण घातला, मराठवाडा घातला.
पण त्या अभ्यास पण त्या अभ्यासक टीव्हीवर किती भेटले जी आरचा.
नाही जाऊन जाऊन चालून त्यांचं चालू द्या कवर, धन्यवाद, चालून द्या त्यांचं, चालू द्या.